भाई, जय महाराष्ट्र.
बोल बोल, काय म्हणतोय?
भाई, काही नाही भाई, माझ्याकडं म्हणजे कळमनुरी मतदारसंघामध्ये पिपळदरी, सांडस, लोहरा, धोत्रा, भटसावंगी, तिखाडी, खडकत, बोर्जा भाई, इकडं कमीत कमी 20 गावं भाई.
हो.
रात्री पाणी झालं 8 वाजता, ढगफुटी इथं झालीच भाई आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय झालं, तलाव सुद्धा फुटलं भाई.
ओके. हा, ते तलाव. हो हो.
तर भाई
मग मी आता आता कलेक्टरशी बोललो मी.
बर भाई, बर बर.
तुझा फोन का सकाळी आपण आला होता ना.
हो भाई, मी सकाळी फोन केला भाई तिथून.
हा, कलेक्टरशी आता बोललो मी.
बर भाई.
कलेक्टरना सांगितलं ते सगळं ताबडतोब तातडीने पंचनामे करा आणि सर्व ज्यांच्या घरात नुकसान झालं त्यांची पंचनामे करा, तातडीने त्यांना मदत करा आणि त्यांना जेवणा बिवणाची व्यवस्था तात्काळ करायला सांगितले मी ताबडतोब.
हो भाई. ओके भाई. ओके.
आणि सगळ्याचे पंचनामे युद्ध पातळीवर करून त्यांना मदत देण्याचं का सूचना मी दिलेल्या आहेत कलेक्टरला.
ओके भाई, ओके भाई, ओके भाई.
संपर्क करतील तुमच्याशी. हा.
हो भाई, हो. सकाळी गेलतो भाई मी तिथं, पण कॉल केलता, पण आपण थोडस लेट, तब्येत बराबर नसल्यामुळे बोलणं झालं नाही.
हा. हो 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 हो, पण आता मी सगळं बोललोय त्यांच्याशी आणि सगळी मदत होईल आपल्या गावकऱ्यांना.
हो हो भाई, हो भाई. ओके भाई, ओके ओके.
आणि तुम्ही सगळ्यांना मदत करा तिकडे.
हो, करतो भाई, 100% करतो, काय अडचण नाही भाई.
ठीक आहे.
हो हो भाई, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.
साहेब, एकदा MSCB वाल्याला कॉल केला. हे पोल गेलेत वाहून, तार तुटले आणि ते एक तर फोन उचलत नाही, फोन बंद करतात. एखाद्या वेळेस तार पडला, पोल पडला.
ते मागवतो सोयाबीन आहे म्हणून त्यांचा फायदा झाला म्हणून उलटा सांगितलंय. आता हे पाणी उघडल्याच्या नंतर ते माणसं पाठवतील आणि आपले सगळ्याची जेवढ्याची होती सगळ्याची पंचनामे करून घेतील. आलं लक्षात? जेवढी जास्तीत जास्त मदत आपल्याला देता येईल तेवढी मदतीचा प्रयत्न आपण करू. ते आता काय करतो मी लगेच फोटो व्हिडिओ CM ला टाकतो आणि CM ला बोलून त्या पद्धतीने करून घेतो.
साहेब, एकदा MSCB वाल्याला कॉल केला.
काय होतं?
हे पोल गेलेत वाहून, तार तुटले आणि ते एक तर फोन उचलत नाही, फोन बंद करतात. एखाद्या वेळेस तार पडला, पोल पडला.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
इकडं ऐक ना माय, सगळं पाहिलंय.
काहीच पाहिलं नाही तुम्ही, तिकडे नका ते भागच.
अरे, पाहायचं काही अडचण नाही. चांगलं आहे. मुख्यमंत्र्याला मी तिथून विचार नाही आले, मी स्वतः फोन केला. जसं झालं तसं ताबडतोब त्या माहितीसाठी मी पाठवतो त्यांना. कलेक्टर, तहसीलदार सगळे येतील, पंचनामे करतील, जेवढी काही मदत करता येईल मला करतो. हा, रडू नको. करतो, करतो. हा?